वर्षाच्या सुरुवातीला येणारा हा सण आहे, त्याला आपण मकर संक्रांत म्हणतो. आणि ह्या सणाला आपण तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची वडी आणि त्याचसोबत गुळपापडी पण बनवत असतो. तर तोच पदार्थ आपण आज बनवणार आहे, गुळपापडी. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि गव्हाच्या पिठासोबतच एक वाटी मैदासुद्धा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून त्याला चांगलं मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही आणि एकदम व्यवस्थित असं मळून घ्यायचं त्याला. असं थोडंसं कडक सरस मळायचं आणि थोडंसं नरमही असलं पाहिजे. हे बघा, असं मळून घ्यायचं छान आणि त्याला मस्त वरतून तेल लावून घ्यायचं आणि झाकण झाकून ठेवायचं. पंधरा ते वीस मिनटासाठी त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला जी प्रोसेस करायची ती आता सारणाची ती आपण करून घेऊया. याकरता मी इथे घेतलं आहे गूळ, तीळ, शेंगदाणे, जायफळ, वेलदोडे, बेसनपीठ आणि
सुंठपूड हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कधी हवे
तुम्हाला नसेल टाकायचे तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. सर्वात पहिले आपण तीळ भाजून घेऊया. तीळ छान गोल्डन कलरची भाजली गेल्यानंतर शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे काढून घेतल्यावर कढईत थोडं तेल घालायचं. त्यानंतर बेसन पीठ छान भाजून घ्यायचं. बेसन पिठाचा कलर बदलेपर्यंत त्याला करपू द्यायचं नाही. छान मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं याचा कलर बदलेपर्यंत. आणि हे सर्व तेलात का करत आहे, कारण तूप घट्ट होऊन जातं आणि तेल पातळच असतं, त्याच्यामुळे सारण घट्ट झाल्यावर पोळी व्यवस्थित जमत नाही, म्हणून मी इथे तेलाचा वापर केला आहे. आणि गॅस बंद करून घेतला आणि यात गूळ घालून घेतला. गूळ चांगला मऊ होईपर्यंत याच्यात चांगला परतवून घ्यायचा. त्या गरम याच्यानेच तो मऊ पडून जातो. लगेचच मी इकडे शेंगदाण्यांचे साल काढून घेतले होते, ते बा मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि तीळ पण टाकली, पण ती जास्त बारीक नाही केली, थोडी जाडसरच ठेवली आणि वेलदोडे पण मी त्याच्यात टाकून घेतले. इकडे गूळ मऊ झालेला होता आणि जे बारीक केलेलं वाटण होतं ते मी याच्यात टाकून घेतलं, त्याला छान मिक्स करून घेतलं. हे सारण तेलामध्ये होतं म्हणून ते लवकर असं मिक्स करता आलं आणि त्यात चिमूटभर जायफळ किसून टाकलं. गूळ आहे म्हणजे जायफळ आलंच पाहिजे आणि टेस्ट पण छान लागते त्याची, म्हणून थोडे ते जायफळ किसून घेतलं. पुन्हा एकदा त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. हे मिक्स केल्यानंतर याची जे सुगंध आहे ना एकदम भारी येत होतं, खूप छान वाटत होतं. आणि लगेचच मी इकडे सुंठ पूड टाकून घेतली.
ती टाकून झाल्यावर परत मी एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि हे असे इकडे कणिक पण छान मुरवून गेलेली होती, छान मुरवून झालेली होती.
छोटे छोटे गोळे बनवून घेतले. तिला परत एकदा मिक्स करून घेतली.
त्यानंतर आपण जशी पुरणाची पोळी बनवतो ना तशी पोळी बनवून घ्यायची आणि अशा पद्धतीने बनवली होती मी.
फक्त तिला कमी गॅसवरच शेकायची आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुळपोळी.
भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.